नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व स्वादिष्ट असा होण्यासाठी खास उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप्स. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, बीट उकळून घेतल्यानंतर त्याचा रंग लाल होतो, तर हे पाणी फेकून न देता ताकामध्ये टाकून त्याचा मठ्ठा तयार करावा. त्यामुळे मठ्ठ्याला छान गुलाबी रंग येतो आणि मुलंसुद्धा हा मठ्ठा आवडीने पितात. तर तुम्ही पण बीट उकडल्यानंतर जे पाणी उरतं त्यासाठी ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टिप नंबर दोन, जर जेवणामध्ये लसूण घालूनही त्याचा वास जेवणाला लागतच नसेल तर अशा वेळी काय करावं? तर अशा वेळी लसूण कापून घालण्याऐवजी ठेचून किंवा किसून त्यामध्ये घातल्याने किंवा असं केल्याने लसणाचा वास खूप छान असा पदार्थाला येतो. टिप नंबर तीन, डोसे करतेवेळी डोस्याच्या पिठात एकदम डावभर तेल घालावे आणि पीठ चांगले ढवळून शक्यतो नॉनस्टिक तव्यावर डोसे घालावेत. कमी तेलात चांगले डोसे तयार होतात. तर डोसे बनवताना तुम्ही पण ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टिप नंबर तीन, तर आपण नेहमीच अळूवडी बनवत असतो. तर अळूवडी खाताना घशाला खाज येते, म्हणून अळूवडी बनवण्या अगोदर पाण्यामध्ये थोडे थोडे लिंबू पिळावे आणि त्या पाण्यामध्ये अळूचे पान बुडवून ठेवावे. यामुळे अळूच्या पानाची जी खाज असते ती निघून जाते. तर अळूवडीसाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. मला कोणीही सांगितली नसेल अशी खास टिप नंबर पाच, बहुतेक सर्व नारळाला तीन डोळे असतात, क्वचितच एक डोळा असलेला नारळ असू शकतो. तर याला एकाक्ष नारळ म्हणतात. तर एकाक्ष नारळ लक्ष्मीदायक असल्यामुळे सांपेतिक लाभ होतो, म्हणून अशा एकाक्ष नारळाला चिंतामणी नारळ पण म्हणतात. असा नारळ फोडत नाहीत, त्यास देवघरात व्यवस्थित ठेवून देतात. तर तुमच्याकडे पण एक डोळा असलेला एकाक्ष नारळ असेल तर तुम्ही ही टीप फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर सहा, कमी वेळेत पटकन स्वयंपाक व्हावा म्हणून आधी कणिक मळून त्यावर थोडेसे पाणी शिंपडून दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवावे. म्हणजे कणिक जास्त वेळ मळत बसायची गरज आपल्याला पडत नाही. तेवढ्या वेळेत आपण भाजी शिजायला टाकावी. यामुळे कणिक छान अशी मुरते व पटकन चपात्या पण यामुळे आपल्याला बनवता येतात. यामुळे चपात्या पण कणिक मुरल्यामुळे खूप छान अशा मऊ व लुसलुशीत देखील बनतात. तर पटकन स्वयंपाक बनवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता.
टीप नंबर सात, भजी बनवताना पिठात खायचा सोडा घालायचा नसेल तर भजीच्या बॅटरमध्ये चमचाभर गरम तेल घालून घ्यावे. यामुळे भजी छान कुरकुरीत अशी होतात. तर कुरकुरीत भजी हवी असतील तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर आठ, भेंडीची भाजी बनवत असताना थोड्याशा तेलात हलकीशी भेंडी भाजून घ्या व नंतर भाजी केल्यास भाजी ही चिवट होत नाही व खायला पण टेस्टी लागते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर नऊ, सध्या लग्नसराई सुरू आहे. जेव्हा तुम्हाला फाउंडेशन लावायचे असेल तेव्हा त्याच्यामध्ये थोडं नारळाचं तेल मिसळावं, त्यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि केलेला मेकअप पण खूप वेळ तसाच राहतो. तर मेकअप करताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर दहा, कोबी, फ्लावर या भाज्यांना एक उग्र वास असतो, त्यामुळे त्यांना आधी चिरून झाल्यावर गरम पाण्यात थोडा वेळ शिजवून घ्या व नंतर भाजी बनवावी. यामुळे भाज्यांचा उग्र वास कमी होतो. तर या उग्रवासाच्या भाज्या बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर अकरा, जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या चपात्या बनवताना त्यात थोडे बेसन पीठ मिसळावे व चपाती बनवावी, ज्यामुळे तुमचे पोट मजबूत राहते. तर उत्तम आरोग्यासाठी गव्हाची चपाती बनवताना ही टीप ट्राय करा. टीप नंबर बारा, कोणत्याही प्रकारची भजी केल्यानंतर त्यावर थोडासा चाट मसाला भुरभुरावा, यामुळे भजी चविष्ट लागतात. रोजच्याच वापरातील साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची टीप नंबर तेरा, मिक्सरमध्ये कधीही गरम पदार्थ टाकू नका. असे केल्याने मिक्सरचे झाकण अचानक उघडते आणि साहित्य बाहेर पडू लागते किंवा पडू शकते, त्यामुळे गंभीर अपघातही होऊ शकतात. मिक्सर वापरताना तुम्ही ही खबरदारी नक्की घ्या. टीप नंबर चौदा, सोलकढी बनवताना नारळाचे दूध काढण्यासाठी जे कोमट पाणी वापरतो त्यामध्ये एक वाटी साधे दूध वापरावे. यामुळे नारळाचे दूध पांढरे शुभ्र दिसते. यामुळे सोलकढी चवीला खूपच टेस्टी व चविष्ट अशी लागते. तर सोलकढी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर पंधरा, गावरान चवीचं चटपटीत व झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी किंवा बनवताना वांगी भाजत असताना वांग्याला छेद मारून त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि चार ते पाच मिरच्याचे तुकडे खोचून नंतर वांगे भाजून घ्यायचे. यामुळे भरीत चवीला खूपच छान असे लागते. टीप नंबर सोळा, चपाती लाटताना छान हलक्या हाताने लाटावी, यामुळे चपाती छान अशी फुगते. अतिशय खास टीप नंबर सतरा, वाल रात्री पाण्यात भिजत घालून ते दुसऱ्या दिवशी फडक्यात न बांधता एखाद्या कुंडीत पसरावेत. यावर थोडी माती टाकावी म्हणजे लवकर मोड येतात. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व अतिशय खास टीप नंबर अठरा, लाडू कडक झाले असतील तर त्याचे पीठ एकत्र चमचाभर दूध घालून पुन्हा गरम करा. यामुळे लाडू नरम होतील. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर एकोणीस, आपली स्किन नेहमी ताजीतवानी राहण्यासाठी नियमितपणे लिंबू पाणी, नारळ पाणी, ताक तसेच भरपूर पाणी असलेल्या फळांचा वापर आपल्या आहारामध्ये करावा. तर आपली स्किन ताजीतवानी राहण्यासाठी तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर वीस, चेहऱ्यावर स्क्रब करताना खूप जोर लावून किंवा घासून करू नये. यामुळे जास्त ओपन पोर्स होतात. तर चेहऱ्यावर स्क्रब करताना तुम्ही ही काळजी तर नक्कीच घ्या. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर एकवीस, विळीला तेलाचा हात लावून ठेवल्याने विळी ओली झाली तरी खराब अजिबात होत नाही. अतिशय खास टीप नंबर बावीस, उन्हात जाण्याआधी पंधरा ते वीस मिनिटे आधी चेहऱ्यावर सनस्क्रीन लावून उन्हात जा. यामुळे चेहरा टॅन होणार नाही. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी खास व उपयुक्त टीप नंबर तेवीस, ओठांना नरम आणि कोमल ठेवण्यासाठी दररोज दिवसातून दोन वेळा लिप बाम लावावा. यामुळे हळूहळू ओठांचा काळेपणा कमी होऊ लागतो. तर ओठ छान मऊ गुलाबी राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर चोवीस, अळूवडी बनवून न तळता फ्रीजमध्ये ठेवल्यास दोन ते तीन दिवस केव्हाही तळून खाऊ शकता. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व अतिशय खास टीप नंबर पंचवीस, कोणत्याही पदार्थाला जर हॉटेलसारखी चव तुम्हाला हवी असेल तर मसाले देखील ताजेच दळून त्यामध्ये वापरावे. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर सव्वीस, दूध व दह्यासोबत कांदा खाल्ल्याने विषबाधा होऊ शकते. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.